नमस्कार मंडळी, आज भावांनो उठायला थोडा उशीर झालता, तरी पण भावांनो आपण सगळं झटपट आवरून एकदम मस्तपैकी रेडी झालो. मग काय, तेवढ्यात काकांनी म्हणले, "पत्या, एक स्पेशल चहा कर." मग काय, काकांना आणि मला पण एकदम मस्तपैकी स्पेशल चहा केलो. मग काय, चहा एकदम मस्तपैकी आटवलो. आपल्याला चहासोबत चपाती लागत्या, त्याशिवाय आपला दिवसच जात नाही बघा. मग काय, चपाती मस्तपैकी रोल करून खायला घेतलो. जरा उशीर झाला त्यामुळे लवकर आवरलो. मग काय, जाता जाता दुर्गाईचं जरा दर्शन घेतलो. भावांनो, प्रत्येक वेळेस देवाकडं काय मागायची गरज नसत्या, कारण की भावांनो, देवांनी जे आपल्याला दिलंय ते एकेकांच्या नशिबात पण नसतंय. त्यामुळे आपल्याला जे दिलंय त्यातच भावांनो समाधान मानायचं आणि पुढं निघायचं. मग काय भावांनो, असा विचार करत करत राजवाड्याजवळ आलो. मग काय, जाता जाता मस्तपैकी मला स्काय व्ह्यू घ्यायची लई हौस असते, त्यामुळे मस्तपैकी स्काय व्ह्यू जरा बघितलो. आता कॉलेजमध्ये आलेल्या काय, मग आपला एकदम मित्र आला खास. मग म्हटलं भावांनो, मग तुम्हाला पण रांगोळी दाखवायला लागतो.
चल.
मग काय, रांगोळी बघून झाल्यावर लेक्चरला आलो. मग काय, हे लेक्चर झालं, केमिस्ट्रीचं लेक्चर होतं. मस्तपैकी केमिस्ट्रीचं लेक्चर केलो. केमिस्ट्रीचं लेक्चर झाल्या झाल्या मग मायक्रोचं लेक्चर होतं. मग काय, मायक्रोचं लेक्चर केल्यावर जरा लय कंटाळा आला. इकडे तिकडे जरा फिरलो. मग काय, घरी निघालो. घरला जाता जाता लय कंटाळा आलेला. मग काय, जाताना पण काय तेच की, मस्तपैकी जरा इकडे तिकडे स्काय व्ह्यू बघत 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 घरी चाललो. हे काय बघतोय तर रस्त्याचं काम चाललेलं. उगाच रिस्क घ्यायला नको म्हणून दुसऱ्या रस्त्याने गेलो. जाताना पण भावा बघा, आपल्याला दुर्गाईचं दर्शन झालं. मग काय भावांनो, तेवढ्या जरा घरात पोचलो. मस्तपैकी घरात गेल्या गेल्या जरा फ्रेश झालो. फ्रेश झाल्या झाल्या मग जरा रेस्ट घेऊया म्हटलं. मग काय, जरा रनिंगला जायचं होतं, त्यामुळे जरा अलाराम लावून झोपूया म्हटलं. कसं आहे आपला आयफोन? आयफोनमध्ये मस्तपैकी जरा अलाराम लावलो. रनिंगला भावांनो रेडी झालो. मग तुम्ही पण बघून घ्या घाटातून सातारा कसा दिसतोय. चला, आता भेटूया पुढच्या vlog मध्ये.